चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या शुभ हस्ते काल गडहिंग्लजमध्ये जनता दल, भाजप, जनस्वराज्य आणि शिवसेना युतीच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदारांनी माजी सैनिक कुमार पाटील यांच्या प्रभागात विशेष लक्ष दिले आणि माजी नगरसेवक बाळासाहेब वडर, हॉटेल व्यावसायिक समीर यांच्या निवासस्थानी तसेच गवळीवाड्यात भेट दिली. आपल्या महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. पण कालच्या त्या भेटीने नक्कीच महायुतीच्या उमेदवारांना बळ मिळाले असणार अशी चर्चा आहे. कालच्या या भेटीचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
मधून माझे मित्र कुमार पाटील साहेब आणि आमच्या भगिनी चैत्रा गवळी ताई यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि ते काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतीलच. खरं मी आत्ताच प्रेस घेऊन सांगितलं की गडहिंग्लजसाठी मी सक्रिय भूमिका राहीन. ती सायकल उद्या मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आपण हजारो करोडचा निधी आपण द्यायचा मी शब्द दिलाय, तो येणारा तीस तारखेला होईल. आणि आपल्या मतदारसंघातील कुमार भाऊ चव्हाण चित्रात आपल्या
चैत्रा चैत्रा चैत्रा.
चैत्रा गवळी त्यांच्या दोन्ही वार्डामधला काही काम असेल तो फंड मी माझ्या स्वतःच्या आमदार फंडातून करून देईन, एवढा तुम्हाला शब्द देतो, एवढा विश्वास देतो की खरं तुम्ही प्रचंड ताकदीनं प्रचंड बहुमताने तिला निवडून द्यायचं मी तुम्हाला विनंती कळकळीची विनंती करतो.